मागील 20 वर्ष जुनं हे स्वामी समर्थांचं मठ आहे, बरोबर आहे. इथल्या स्थानिक आमदाराने त्याचे हॉल, लग्नाचे हॉल आणि बाकीच्या गोष्टी बनवण्याच्या नादात स्वामींचा मठ तोडायचा घाट केलेला आहे आणि तो घाट आम्ही स्वामी भक्तांच्या सोबत उभं राहून कधीही पूर्ण होऊन देणार नाही. आयुष्यभर आदिवाशांच्या जागा लाटल्या, बिल्डरांच्या जागा लाटल्या, गरीब लोकांच्या जागा लाटल्या. आयुष्यभर जागा लाटणारी लोक स्वामींच्या मठासाठी असलेली 5 गुंठ जमीन जर आज द्यायला तयार नसतील तर त्यांना स्वामी पण माफ करणार नाहीत आणि स्वामी भक्त पण माफ करणार नाहीत. अहो हे हा हा जो सगळा हे जे सगळं केलंय ना, हे तिथे ह्या लोकांनी एक तर मला कळत नाही, जागा सरकारी, पैसे खर्च करतात सरकारचे आणि त्यांना नावं यांच्या आईबापाची का? यांच्या आईबाप प्रत्येक गोष्ट नवीन बनवतात ठाण्यामध्ये, जागाच गव्हर्नमेंटची, हा त्याच्यावर इमारत बांधतात, त्याचे पैसे गव्हर्नमेंटचे आणि नावं यांच्या आईबापाची. कोण आहे त्यांच्या आईबापा एवढे? हा, स्वामींच्या मठात जर 5 गुंठ जमिनीला स्वामींचं नाव आहे, ती जागा जर तुम्हाला सोडणार नसाल तर तुम्ही जिथे जिथे नावं दिलेत ना तुमच्या आईबापांची, ती नावं काढायला आम्ही पाठी लागू म्हणून. हा, कोणीही करोडो रुपये देऊन जागा दिली नाही. ही जागा हजम आता ते स्वामींचं मठ तोडून हे काय बनवणार आहे? गार्डन. कोणासाठी गार्डन बनवताय? अहो त्या गार्डन मध्ये 4 लोक येऊन तिथे प्रेमी युगल बसण्यापेक्षा आज स्वामी, हजारो स्वामी भक्त येऊन तिथे दर्शन घेतात ना स्वामींचे. कोणासाठी गार्डन?
नाही, सर्वात महत्वाची गोष्ट आज सांगतो की आज आयुक्तांनी वेळ दिली होती 11 वाजता. आम्ही हे नॉन पॉलिटिकल फक्त स्वामी भक्त आज या ठिकाणी आलेले, कमिटी वरती गेली, त्यांचं ऐकूनच घेतलं नाही. आमदार साहेब, मंत्री साहेब आले आणि उठून गेले आणि हाकलून दिलं त्यांना. हे सगळे स्वामी भक्त आलेले आहेत, आम्हाला वरती पण यायचं नव्हतं, पण अशा पद्धतीने जर तुम्ही ऐकूनच घेणार नसाल तर आमचा आवाज कसा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हेही आम्हाला माहिती आहे.
राज्यात सध्या जमीन घोटाळा सुरू आहे का वाटतं तुम्ही?
साहेब, जमीन घोटाळ्याचा विषयच नाही. यांची जी ट्रस्ट आहे ते पैसे पण मोजायला तयार आहेत या जागेचे. त्यांनी प्रस्ताव पण दिलेला आहे म्हाडाकडे की तू ही जागा जेवढी आमची मठाची आहे त्याचे पैसे पण आम्ही देऊ, ते पण तुम्हाला घ्यायला तयार नाही तुम्ही.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे हजारो कोटीचे जमीन घोटाळे चालू आहेत, त्यात आमच्या आमदारांनी पण काही घोटाळे केलेले आहेत. हा, जर तुम्ही याला गेलात, घोडबंदरला गेलात की डोंगर खाण्याचं उत्खननाचं जे काम चालू आहे ना, ते त्याचाच एक पार्ट आहे. माझं मत आहे, आम्ही करावं, तुम्हाला काय करायचंय ते. स्वामींची 2-4 गुंठे तर जमीन सोडा आणि ती जमीन तिथलं जर मठ हडवण्याची तुम्ही हिंमत केली, प्रयत्न केलात तर तुम्हाला भोगावं लागेल. आम्ही कोणी शांत बसणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा जो काही प्रश्न उभा राहील ना, त्याला जबाबदार आमदार मंत्री असतील, बाकी कोण नसेल. त्यांना जे करायचं ते करू दे.
आमची इच्छा आहे की आयुक्तांनी येऊन आम्हाला भेटावं आणि ज्या पद्धतीने सकाळी चर्चा केली, करायचा आम्ही प्रयत्न केला, आम्हाला आमचे मुद्दे मांडून द्या, आयुक्तांनी यावं, आम्ही त्यांच्यासमोर आमचे मुद्दे ठेवू आणि आम्ही निघून जाऊ.
आणि आम्हाला हे बघा, मी तुम्हाला परत सांगतो, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. कोणी आलं तरी मठाला हात लावून देणार नाही. तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
आणि सत्तेचं शहाणपण स्वामी सहन करणार नाहीत एवढंच तुम्हाला सांगतो.
चलो, ठीक आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.